Vitthal Umap अशा लोकांनी या भारुडाच्या माध्यमातून, नमनाच्या माध्यमातून, खेळाच्या माध्यमातून स्वातंत्र्यासाठी सुद्धा फार मोठं योगदान त्यांनी या समाज प्रबोधनात दिलेलं आहे. आज ही सगळी संस्कृती लोप पावत चालली जरी असली, आज समाज प्रबोधनाची अनेक माध्यमं आपल्या हातामध्ये आहेत. Social media, print media, electric media हे आपण वापरतोय आणि ऑटोमॅटिकली समाज प्रबोधन आपल्यातून आपल्याकडे होतंय.
विकल्या निघा
तुषारसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, मस्त वाजवते.
अरे हिरो आलं. हा ड्रेस काय
सांगू आई माझी गर्दी दाटली आणि माझी साडी फाटली, माझी साडी फाटली. काय सांगू बाई माझी गर्दी, माझी साडी फाटली, माझी साडी फाटली. गागर घेऊन पाणी जाता, गागर घेऊन पाणी जाता, पाणी जाता बाई मथुरेशी जाता, पाणी जाता बाई मथुरेशी जाता, पाणी जाता बाई मथुरेशी जाता. गागर घेऊन पाणी जाता, गागर घेऊन पाणी जाता.
माझी साडी फाटली, माझी साडी फाटली, काय सांगू बाई माझी फाटली, काय सांगू बाई आज गर्दी दाटली, माझी साडी फाटली, अरे रे माझी साडी फाटली. येता जाता पदर ओढितो, येता जाता पदर ओढितो, पदर ओढितो माई मस्करी करीतो, पदर ओढितो माझी मस्करी, बाजाराला जाते माझ्या मथुरेला जाते, बाजाराला जाता माझ्या मथुरेला जाता, जाता माझ्या मथुरेला जाता, येता जाता माझी बाई वेणी ओढितो, येता जाता माझी बाई वेणी ओढितो, वेणी ओढितो तुम्ही देवा पाहिला का, त्याने सृष्टी केली निर्माण, आता आहे तो एका भगवान. सृष्टी केली निर्माण, सृष्टी केली निर्माण, त्याने सृष्टी केली निर्माण. शिव अवतार महादेवाचा, शिव छत्रपती राजा महाराष्ट्राचा, अवतार महादेवाचा. शिव कळले मला कळले मला, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, विघ्नहर्ता भजन मंडळाचा.